पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
जानेवारीमध्ये साहेब, जानेवारी महिन्यामध्ये फ्लोटिंग बोट बसवले आहेत, चौतीस कोटी रुपये खर्च केलाय, सेवर टेक्नॉलॉजी वापरली आहे आणि तेरा मार्चला पाण्यात आले आहेत.
मी पाठीमागेही सांगितलेलं आहे, आत्ताही सांगतोय तुम्हाला की त्या ज्या काही उपाययोजना चालू आहेत त्या उपाययोजनेवर त्या ठिकाणी टेक्निकली मला वाटत नाही तेवढा साऊंड असेल.
म्हणून एक म्हणजे माझी वैयक्तिक संस्था वगैरे असं काय काय संबंध नाही, पण एक सार्वजनिक प्रश्न आहे वारकऱ्यांचा जिव्हाळ्याचा, आणि आपण दोघांनीही त्याच्याकडं काळजीपूर्वक बघावं एवढी आपल्याला नम्र प्रार्थना. रामकृष्ण हरी.
खरेजी तुम्ही पण विचारा. बसा, बाकीच्यांनी बसा.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, पंढरपूर ही आध्यात्मिक राजधानी आहे आणि पंढरपूरच्या चंद्रभागेमध्ये नग पंढरपूर नगरपालिकेचं सांडपाणी एवढं मोठ्या प्रमाणात येतंय.
लवकर प्रश्न संपतोय.
माननीय एकनाथजी शिंदे साहेब इथं आहेत, देवेंद्र भाऊ आपण इथं आहात, आपण चौदाला मुख्यमंत्री झाला होता, आपण खूप पंढरपूरच्या विकासासाठी प्रयत्न केले, निधी दिला, परंतु पंढरपूरच्या नगरपालिकेने गेल्या दहा वर्षामध्ये सांडपाणी नेहमी पंढरपूरला.
प्रश्न उत्तराचा तास संपलेला आहे, संपला आता. चला मुख्यमंत्री महोदय.
त्या- त्याच्यावर एक चर्चा लावू, चर्चा लावू, त्याच्यावर एक चर्चा करू, चर्चा लावू त्याच्यावर. राजू खरेजी चर्चा लावू, चर्चा लावू, बसा.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे शनिवारी पंढरपूर दौऱ्यावर येणार असल्याची चर्चा आहे. सकाळी तुळजापूर येथून ते पंढरपुरात येणार असून माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या निवासस्थानी ते सांत्वनपर भेट देणार असल्याचं समजतंय. याचबरोबर यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पंढरपुरात प्रस्तावित विविध विकास कामांचा आढावा देखील घेणार असल्याची चर्चा प्रशासकीय वर्तुळात होताना दिसून येते. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा अर्थसंकल्पीय अधिवेशनात आमदार समाधान आवताडे यांनी नमामी चंद्रभागा योजनेची कार्यवाही कागदावरच असल्याचं निदर्शनास आणून दिलं होतं. आमदार आवताडे हे सत्ताधारी पक्षाचे असूनही त्यांनी आक्रमकपणे चंद्रभागा शुद्धीकरणासाठी व नमामी चंद्रभागा योजनेबाबत स्पष्ट भूमिका घेतल्यानं वारकरी भाविक आणि स्थानिक नागरिकांकडून समाधान व्यक्त केलं जात आहे. तर माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी पंढरपूर नगरपालिकेमार्फत सेबर टेक्नॉलॉजीचा वापर करीत चंद्रभागा शुद्धीकरणाचं काम म्हणजे शुद्ध फसवणूक असल्याचं दर्शवून देणारे अनेक गंभीर आरोप केलेत. तर मोहोळचे आमदार राजू खरे यांनी पंढरपूर नगरपालिकेस मागील दहा वर्षात मिळालेला निधी आणि त्यातून झालेली विकास कामे याची चौकशी करावी अशी मागणी विधानसभेत केली होती आणि स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यात हस्तक्षेप करीत स्वतंत्र चर्चा ठेवून असं आश्वासन सभागृहात दिलं होतं. मात्र अधिवेशन संपलं तरी स्वतंत्र चर्चा काही ठेवली गेली नाही. आमदार राजू खरेंनी केलेल्या आरोपाबाबतचा खुलासा तुर्तास तरी अनुत्तरित राहिलाय. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पंढरपूर भेटीसाठी येत आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना दोन्ही आषाढी यात्रेपूर्वी त्यांनी भर गर्दीत पंढरपुरात मोटारसायकलवर फिरून पाहणी केली होती. आता प्रशासनावर ना वारी नियोजनाचा ताण आहे ना पोलीस प्रशासनावर बंदोबस्ताचा. अशावेळी तरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे चंद्रभागा नदीस भेट देऊन पाहणी करतील आणि आमदार आवताडे, आमदार अभिजित पाटील यांनी प्रदूषित चंद्रभागा नदीची पाहणी करून पंढरपूर नगरपालिका राबवित असलेल्या सेबर टेक्नॉलॉजीच्या प्रकल्पाची उपयुक्तता तपासून पाहतील आणि अडीच वर्षापूर्वी वारकरी समाजाचे ज्येष्ठ अर्धव्यू बंडातात्या कराडकर यांनी केलेल्या कळकळीच्या विनंतीची आठवण ठेवत कार्यवाहीचे आदेश देतील अशीच अपेक्षा व्यक्त होताना दिसून येते.